स्थानिक राजर्षी शाहू सायन्स कॉलेज, चांदूर रेल्वे येथे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अतुल विद्या मंदिर संस्थेचे संस्थापक स्वर्गीय प्राध्यापक अण्णासाहेब उर्फ वाल्मिकराव जगताप यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व तालुकास्तरीय वाल्मिकी पुष्परचना स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापक सौ उत्तराताई जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी आर वडनेरकर, अतुल जगताप माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप तळोकार तसेच राजर्षी शाहू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक कुणाल सिंगलवार व इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका भगत मॅडम उपस्थित होत्या. पुष्परचना स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर सीमा जगताप तसेच प्राध्यापक सोनल देशमुख यांनी केले. सोबतच ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे येथील डॉक्टरांच्या चमूने आरोग्य तपासणी शिबिरात विद्यार्थी व कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या रक्त तपासण्या केल्या. तालुकास्तरीय वाल्मिकी पुष्परचना स्पर्धेला व मोफत आरोग्य तपासणी शिबिराला विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विजेत्यांना रोख बक्षिसे व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता डॉक्टर गजानन संतापे, डॉक्टर रेखा केने, डॉक्टर संपदा पाथरकर, डॉक्टर रोशनी भगत, कुमारी ममता पळसपगार यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला शाळा व महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.